मित्रांनो नमस्कार, माझं नाव Atul Thakur. Life catalyst ही आमची कंपनी आणि याद्वारे आम्ही लघु उद्यम उद्योजक व व्यापारी आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी काही प्रोग्राम्स घेत असतो आणि या प्रकारचे व्हिडिओजसुद्धा ज्याला आम्ही अध्यात्माला आपल्या लाईफशी जोडत असतो, जेणेकरून आपल्या लाईफमध्ये अधिकाधिक सुख समृद्धी आणि यश प्राप्त होईल हे बघत असतो. या व्हिडिओ सिरीजमध्ये आपण हे बघत आहोत की भगवद्गीता ही आपल्या आयुष्यात कशी अधिकाधिक उपयोगी करता येईल. एक कॉमन जर आपण विचार करून प्रत्येक श्लोक, प्रत्येक अध्याय आपल्या आयुष्याशी जोडू शकलो तर तो एक अतिशय सुंदर प्रवास होऊ शकतो. अन्यथा भगवद्गीताचं पाठांतर करणे किंवा त्याच्याविषयी बोलणे हे बरेच जण पसंत करतात, पण लाईफशी जोडत नाहीत त्याला. मित्रांनो, <coughs> माझा प्रयत्न हाच आहे की याला आपल्या आयुष्याशी कसं जोडता येईल. आपण आत्तापर्यंत 36व्या श्लोकापर्यंत आलेलो आहोत पहिल्या अध्यायातल्या, ज्याला आपण अर्जुन विषाद योग म्हणतो. परफॉर्मन्स ब्रेकडाऊन आहे इथे. अर्जुन पळून जायचा प्रयत्न करतोय, श्रीकृष्णाला नाना पद्धतीने तो कन्व्हिन्स करतोय की मला इथून घेऊन चल, कारण त्याला परफॉर्मन्सचा ब्रेकडाऊन आहे. त्याला आता ज्यासाठी तो युद्ध करायला आलाय ते त्याच्यासाठीच त्याचे हातपाय थरथर कापतायत. हे आपल्याचं पण होतं, आपली पण ही परिस्थिती होते की परफॉर्मन्सच्या वेळेसच आपल्याला बाकीच्या गोष्टी सुचायला लागतात. आता याच्यानंतर ना 36 ते 40 हे जे श्लोक आहेत हे फार इंटरेस्टिंग आहेत. म्हणजे अर्जुनाची मनस्थिती इथे दाखवतं. पहिले तर तो हे लॉजिक सांगतो की अशा पद्धतीने ही जे काही धृतराष्ट्राची मुलं आहेत, जे हे पाप करायला तयार झालेले आहेत, त्यांना मारून मला काय मिळणार आहे. Now he is talking like ज्ञानी पर्सन. म्हणजे तो तिथे स्वतःचा कुठेतरी एक ज्ञान श्रीकृष्णासमोर, कारण श्रीकृष्ण कन्व्हिन्स होत नाहीये ना अजून, श्रीकृष्णाने रथ परत न्यायच्या विषयी बोलणं नाही केलेलं आहे. Now he is trying to prove that he is a ज्ञानी पर्सन, की कसं मी उदात्त विचार करतोय की अशा पापाला प्रवृत्त झालेल्या या धृतराष्ट्रांच्या मुलांना मारून तरी काय मिळणार आहे. हे माझे बांधव आहेत, आप्तेष्ट आहेत, यांनाच मारून मी काय मिळवणार आहे. हे पापास प्रवृत्त झालेले आहेत, यातून मला काय मिळणार आहे. Now is putting his case like a ज्ञानी पर्सन. लॉजिकली प्रूव्ह करून झालं, मागे कन्व्हिन्स करून पाहिलं, आता तो ज्ञान श्रीकृष्णासमोर मांडत आहे. आणि या ह्याच्यातून आपण पण जातो. बऱ्याच वेळा आपण आपल्याच माणसांना थोडंसं ज्ञान द्यायला लागतो. जीवन मिथ्या आहे, हे करून काय मिळणार आहे, पैसा पैसा क्या रहता है, किंवा किती काम करणार माणूस, हेल्थ. तुम्ही बघा ना, सकाळी मी तुम्हाला काही उदाहरण पण देईल, मला थोडंसं या श्लोकांमध्ये जाऊ द्या. तिथे श्रीकृष्णासमोर अजून एक लॉजिक मांडलेलं आहे की अशा लोभामुळे बुद्धिभ्रष्ट झालेली हे लोक माझ्यासमोर उभी आहेत आणि अशा बुद्धिभ्रष्ट झालेल्या लोकांना अशा लोकांसमोर अशांशी युद्ध करणं, त्यांना मारणं हे पातक आहे, हे मला माहिती आहे. आणि हे सगळं मला माहिती असताना असणारा व्यक्ती जर त्यांच्याशी युद्ध करेल तर हे पाप मी कुठे फेडणार आहे? हे पातक आहे, हा दोष आहे. हे दोष जे आहे, हे दोष मी कसा काय स्वीकारू? अजून एक लॉजिकल आणि ज्ञान श्रीकृष्णासमोर यांनी मांडलेलं आहे. आणि मी याच्यापासून परावृत्त होण्याचा विचार करणं म्हणजे उदात्त आहे, हे काही योग्य नाही आहे जे सगळे कौरव वगैरे करतायत ते. किंवा अजून काय की असं जर झालं तर कुळाचा नाश होणार आहे, कुलधर्म नाश होणार आहे. आणि अशा कुलधर्म नाश झालेल्या कुळामध्ये मोठ्या प्रमाणात पाप पसरतं. अर्जुनाचं लॉजिक, अर्जुनाचं ज्ञान कृष्णासमोर अर्जुन मांडतोय. तुम्ही बघा, साधं उदाहरण देतो. आपण फिरायला जायचं ठरवतो, बऱ्याच वेळा डायटिंग करायचं ठरवतो किंवा काहीतरी एखादा निर्णय घेतो. झोपताना हे सकाळ ठरलेलं असतं की हे करायचंय, पण सकाळी उठल्यानंतर आपणच आपल्याला लॉजिक द्यायला लागतो की फक्त हेल्थ हाच काय आपल्या लाईफमधला एरिया नाही आहे, दुसरे पण महत्त्वाचे एरियाज आहेत, थोडी झोप पण होणं आवश्यक आहे. हे सगळं ज्ञान आपण पाजळायला लागतो. माणसाचं जीवन क्षणभंगूर आहे व थोडंसुद्धा मनासारखं खायला नाही पाहिजे का, असे असंख्य लॉजिक्स आपण आपल्याला द्यायला लागतो. मित्रांनो, आपलं जे लाईफ आहे ना, माझ्या मते हे या कन्फ्युजनमध्येच आहे सगळ्याचं. Most of us live in the confuse state of mind की मी परफॉर्मन्सकडे लक्ष देऊ की मी या माझ्या सो कॉल्ड ज्ञानबाजीमुळे मी जे स्वतःलाच परफॉर्मन्सपासून थांबवतोय तिथे लक्ष देऊ. आणि ही सवय लहानपणापासून लागलेली असते आपल्याला. आपणच आपल्यासाठी लॉजिक्स क्रिएट करतो, आपणच आपल्यासाठी अशा प्रकारचे ज्ञानाचे कण शोधून काढतो ऐनवेळी आणि आपल्यालाच परफॉर्मन्सपासून थांबवत असतो. गंमत आहे ना इथे, युद्ध करायला आलेला अर्जुन, युद्धासाठी एवढा आटापिटा करून आलेला अर्जुन, सगळे शस्त्राचं ज्ञान घेतलेला, त्यानंतर त्वेषानी प्रसंगी मी याला मारेल त्याला मारेल हे सगळं करणारा अर्जुन, परफॉर्मन्स ज्यावेळेस ब्रेकडाऊनमध्ये आलाय त्यावेळेस इमोशन्सला डील करू शकत नाहीये, म्हणून प्रसंगी ज्ञानी असल्याचा आव पण आणतोय. आपल्यात पण असंच होतं ना, आपले पण असे आजूबाजूला लॉजिक्स देणारे, ज्ञान देणारे लोक भरपूर असतात ना, ज्यांना वास्तविक आता परफॉर्मन्स करता येत नसतो पण ते ज्ञान देत असतात. म्हणजे एक साधं उदाहरण सांगतो, एक पार्टिसिपंटचा मार्केटिंगमध्ये खूप मोठा ब्रेकडाऊन आहे, पहिल्यासारखा सेल्स होत नाही, मार्केटिंग होत नाही. मग ते दरवेळेस सेल्स टीमला विचारलं तर ते परफॉर्मन्सविषयी बोलत नाही, तर ते हताश निराश झालेले लोक ज्ञान देत असतात की बहुतेक प्रॉडक्टमध्ये काहीतरी प्रॉब्लेम असेल, प्रॉडक्ट बदलून काहीतरी बघितलं पाहिजे, आपण त्याच त्याच प्रॉडक्टवर इतके दिवस अवलंबून राहिलो. They talk like Arjun, ह्या अर्जुनासारखं ते बोलायला लागलेले आहे.
आणि त्याच त्याच गोष्टी परत परत करून जर आपलं मार्केटिंग होत नाही तर आपल्याला काहीतरी विचार करण्याची गरज आहे. सी, परफॉर्मन्स ब्रेकडाऊनमध्ये परफॉर्मन्सविषयीच बोललं पाहिजे. त्यातलं पोटेन्शियल आणि तुमच्या परफॉर्मन्सच्या मध्ये जे येतं त्याला बाजूला काढलं पाहिजे, त्या इमोशन्सपासून दूर केलं गेलं पाहिजे. इथे सगळ्यात सिग्निफिकंट गोष्ट काय माहिती आहे मित्रांनो, श्रीकृष्णाने अजून एक शब्दही उच्चारलेला नाही. ही सुद्धा आपल्याला शिकवण आहे. अर्जुन साधारणतः 9व्या श्लोकापासून 40व्या श्लोकापर्यंत भरपूर काही लॉजिक्स सांगतोय. पळून जाण्याचं मनोगत पण व्यक्त केलेलं आहे. सुरुवातीला लॉजिक झालेलं आहे, नंतर ज्ञान सुरू झालेलं आहे. आता इथपर्यंत आलेलं आहे की कुळाचा नाश होईल. मग असा कुळाचा नाश होणं बरोबर आहे का? माझ्याच भावंडांना मारणं बरोबर आहे का? हे सगळे लॉजिक्स देतोय, पण श्रीकृष्ण काय करतायत? चकार शब्दांनी बोलत नाहीयेत. प्रसंगी आपण आपल्या आयुष्यामध्ये चकार शब्दांनी न बोलता ऐकून घेणं सुद्धा आवश्यक असतं मित्रांनो. कदाचित फक्त ऐकून घेणं हे सुद्धा समोरच्याचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतं. त्यामुळे एक लक्षात घ्या, या श्लोकामधून आपल्याला हे पण शिकायचं आहे की श्रीकृष्णाचं पण बिहेवियर काय आहे, श्रीकृष्णाच्या रिॲक्शन्स कुठून येत आहेत, कुठल्या ज्ञानाच्या लेव्हलमधून येत आहेत, कुठल्या चेतनेच्या लेव्हलमधून येत आहेत आणि आपल्यातला श्रीकृष्ण कुठे जागृत करणं आवश्यक आहे. कारण तुमच्या आमच्यामध्ये अर्जुनपणे, श्रीकृष्णपणे, धृतराष्ट्रपणे, कौरवपणे, पांडवपणे सगळे आहेत. आज आपण इथे थांबूया. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया आपण 40व्या श्लोकच्या नंतर 41 ते 47 पर्यंत.